हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, हुकुमाची राणी ही या मालिकेमध्ये आता राणी ही टेरेसवरती निरीक्षण करत असते. तिला विक्रांत व उर्मिलावरती संशय आलेला असतो व दोन पुरावेही तिला सापडतात. आता इकडे खाली सर्वजण चिकूच्या फोटोसमोर जमलेले असतात. राणीचे आईबुवाही तिथे आलेले असतात. सर्वजण खूपच मोठमोठ्याने रडत असतात. मालती तर खाली बसूनच वेड्यासारखी करत असते. आणि आता सगळेजण चिकूच्या फोटोला हार वगैरे घालतात, तिच्यासमोर उदबत्ती वगैरे पेटवतात व आता सर्वजण एक एक येऊन चिकूच्या फोटोला हार व पुष्प अर्पण करतात. आता राणीही टेरेसवरून खाली आलेली असते. तिच्या डोळ्यातही पाणी आलेले असते. आता तीही चिकूला फुलं अर्पण करण्यासाठी जाते. तर आता तिथून मालती तिला ढकलून देते. हो म्हणते बाजूला, तुझ्यामुळंच माझ्या चिकूचा जीव गेलेला आहे. राणी तर खूपच रडत असते. मालती म्हणत असते, माझ्या चिकूचं जाण्याचं कारण तूच आहेस, लांब राहा माझ्या चिकूपासून, अजिबात जवळ येऊ नको. आता सगळेजण त्या दोघींकडे पाहत असतात. राणीला मालतीने ढकलून दिलेलं हे इंद्रानेही पाहिलेलं असतं. आता इंद्राही खूपच रडत असतो. सगळेजण खूपच रडत असतात व राणीकडे पाहत असतात. मित्रांनो, राणीवरती जो मालतीने कलंक लावलेला आहे, यापुढील भागात काय होईल हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.